अंधारीच्या खून प्रकरणातील मारेकरी अद्यापही मोकाट, पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह, कुटुंबियांसह ग्रामस्थांचे पोलिसांना निवेदन. फळणी तालुका जावली गावच्या हद्दीत झालेल्या खून प्रकरणी मृत व्यक्तीच्या कुटुंबियांसह अंधारी ग्रामस्थांनी मेढा पोलिसांना निवेदन दिले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संशयितांना तातडीने अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. अंधारी तालुका जावली येथील संजय गणपत शेलार वय बत्तीस यांचा मृतदेह आढळून आला होता. शवविच्छेदनात त्यांच्या छातीला गंभीर स्वरूपाचा मार लागल्याचे, त्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले. संजय शेलार यांचा मृतदेह सापडला त्यावेळी त्यांच्या अंगावर टी शर्ट व फक्त अंडरवेअर व बाजूला चप्पल पडली होती. त्यांचा मोबाईल व फुल पॅन्ट अद्याप पोलिसांना मिळून आलेली नाही. त्यामुळे हा खून झाल्याचे वडील, नातेवाईक व ग्रामस्थांचे ठाम म्हणणे आहे. चार दिवस झाले तरी अद्याप तपासाला वेग आलेला नाही. जे कोण संशयित असतील त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचे निवेदन मृत संजय शेलार यांचे वडील गणपत शेलार यांच्या वतीने अंधारी ग्रामस्थांनी मेढा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील यांच्याकडे देण्यात आले. यावेळी के के शेलार, चंद्रकांत शेलार, आनंद शेलार, एकनाथ शेलार, रखमाजी शेलार, लक्ष्मण शेलार यांच्यासह अंधारी ग्रामस्थ उपस्थित होते.
आपली चर्चा झाल्याप्रमाणे मॅडमनी आपल्याला अपेक्षित आश्वासन दिले, कारण आता हे सगळे ग्रामस्थांना माहिती असणं गरजेचं आहे. कारण आता समाजाची बावीस तारखे परवाच्या दिवशी मिटिंग आहे, ते पण तुम्हाला आमची सगळ्यांची एकच अपेक्षा आहे, लवकरात लवकर ह्याचा जो मेन गुन्हेगार आहे त्याला तुम्ही पकडावा, जेणेकरून आपल्या
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.